तर नमस्कार मित्रांनो, पहिले तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. Mi Kokani Dip. तर आज आलेलो तो म्हणजे नदीवरती आणि आज बनवणार आहोत आम्ही नदीवरती चिकन आणि फिश. फिशमध्ये आहे ती म्हणजे कटाटी बांगडा आणि एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, कौलावरती फ्राय करून. चिकन कौलावरती फ्राय करतोच आपण, पण आज फिश पहिल्यांदाच करणार आहोत कौलावरती फ्राय. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आपला झालेला आहे तो म्हणजे कटिंगचं काम चालू. तर आपल्याकडे आहे तो म्हणजे आज कटाटी बांगडे आणि पापलेट. तर आज खूप मजा येणार आहे.
दादा, ए प्रशांत दादा, काय बनवतोस?
मी आता सर्व लोक उन्हामध्ये गरम झाली, आता थंड त्यांना करण्यासाठी मी सरबत बनवला, एकदम थंडगार.
आपला नवरदेव प्रशांत दादा.
हे गालाच नाही देणार, गालाच. द्या एक एक त्यांना सगळ्यांना.
तर एक
तर मित्रांनो, आपली फायनली कट करून झालेली आहे फिश आणि आता चाललोय ते म्हणजे फिश धुवायला नदीवरती. आणि नंतर आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर आपण पोहायला पण येणार आहोत. तर आज खूप मजा येणार आहे.
मित्रांनो, कटाटे बांगडे आणलेत ते म्हणजे धुवायला आता एवढी मच्छी.
तर मित्रांनो, इकडे आहेत ते म्हणजे मावऱ्याची डोकी म्हणजे मुंडी. तर आपण त्याचा आज रस्सा बनवणार आहोत. आणि इकडे माझा मामा आहे तो म्हणजे मावरा धुते.
इथं ते तिथे जरा पाण्याने धुव हो. मी ते सांगते, असा होता आपलं खायची वस्तू आहे ना.
तर मित्रांनो, मला लावले ते मामीने कांदा कापायला. तर आता कांदा कापतोय.
ही आता आमची मच्छी धुवून आलेली आहे इकडून.
आणि आता बनणार आहे तो म्हणजे रस्सा बांगड्याचा.
मावरा.
म्हावरा म्हावरा म्हावरा.
घे गो घे गो
आता जे वाईस असेल ती पूजाची, कारण मला खूप काम आहे आज.
ओके दे आता.
अरे ती स्पेस खूप कमी झाला.
इथं आता कौल फ्रायची तयारी चालू आहे. 100 वेळा उचलते, 100 वेळा काढतायत आमचे ज्ञानदीप दादा. सगळी कामाची माणसं. तर ज्ञानदीप दादांनी कौल फ्रायची तयारी केलेली आहे.
भालेकर ओ अंकिता भालेकर.
तवे भात बनवायची प्रोसेस चालू झालेली आहे.
मग टोपला भेटला.
आमच्या घरात टोपर रास लोलशिव द्यायच्या.
राशाची तयारी चालू झालेली आहे.
जोरात बोल, जोरात बोल.
माझा आवाज आहे काय नवरा?
चला आपलं मंदिर.
इथं डोकलांचा रस्सा चालू आहे.
किती बस एवढे आंबे की कापू?
इथं आता बोलू ते हालत बिलत.
हा हा मग
आता मस्तपैकी एकदम चमचमीत.
पाणी दे ना. हे कोण आहे?
हे पिकलेला आंबा भेटला मला.
खा.
नाही ती बाबू ग्लासात पाणी आण ना, थोडस ग्लासात पाणी आण.
बिंदास खा.
तुम्ही हे टाकी मसाला करपून जाईल म्हणून बोलते. अगं ए चुलीत पडशील.
ही आमची ऋत्वी कामाची बाय. ही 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 ही
आंब्याचा तुकडा दिसतो तुझ्या हातात. मस्त लागत.
ऋत्वी पहिले टाकली ती हळद. आपल्याला काही जमत नाही.
जमेगा जमेगा.
गुलामी लाके.
हान हान नाही ती पाणी आण, नाही ती पाणी. बरं बरं मी चालली. तो डबा काय झाला? डबा पाणी
इकडे ठेवलेला आहे भात. भाताची प्रोसेस चालू आहे.
ते प्रोसेस दाखव हे वगैरे भात आहे की नाही त्यामध्ये. नाही तर
नाही, हाय हाय लोकांना विश्वास आहे.
ए ए ए
आता पोली तर टेकते, थांब.
इथं ही आंबा चोर.
आंबा बास, अजून एक आंबा लागेल.
आहेत आंबे आहेत.
बिचारा दादा कापते आंबा आणि ते चोरून घेते. मला पण दे.
बिचारा कांदा कापतोय.
दे इथे मला पण.
तर इकडे सर्व कांदे कापतायत.
हाय.
हा बघा नवरदेव आपला कांदे कापतोय, कसला फास्ट कापतोय बघा.
प्रशांत दादा खुश.
आणि अगोदर जी वाईस ऐकली ना ती हिची पूजा, न्यू ब्लॉगर. Instagramला फॉलो करा, पूजा झुरे.
ए हिरोईनी नो दोघींना तिला तिकडे घ्या.
तर आपला आता बनणार आहे तो मुंडी रस्सा, नाही मुंडी रस्सा नाही, डोकुल रस्सा. तर मित्रांनो पली आणायला विसरलोय आणि त्यामुळे झालाय बाजार. पार्ट्या करतात.
जावे हलवतो याला, त्याला हलवतो.
रुपेश भाऊ हलवा हलवा. तर मित्रांनो नवीन पली आलेली आहे आपली,
नवीन वर्जन आहे पलीचा.
खुदरा ना तेच गोल झालं आणि बाकी सगळा
थांबा. पलीचं नवीन वर्जन आहे.
नवीन व्हर्जन पली.
बोला टिवडी मारची त्याच्या बरोबर.
नाही नाही राहणार.
हा
अरे बाबू त्याच्यावर कुठे खबर ठेवत.
थांब, टोप येऊन दे.
तर मित्रांनो बघू शकता
हा टोप घ्या ना.
इथं बागडे, कट्टाटे बांगडे,
कटाटी बांगडे आणि पापलेट. पापलेट पण दाखव.
पापलेट,
ए ऋषभ
टिका लाल मसाला.
अरे बुंदा घ्यायला लागेल ना.
तो पण फोडलाच
ए सगळ्या टोपांना मुद्दा घ्या रे बाबा.
हो भाऊ.
मसाला लागेल, लागेल लागेल.
बुद्धा नको का अंकिता येईल का?
एवढा तिखा आहे.
दे दे प्रशांत टोप दे इकडं.
हे असती तो प्रेम नवीन ज्ञानदीप वारा सगळ्यांच्या डोल्यावर उरल.
वरती बघ.
हा इकडे बसती सगळी.
वरती वारा लागेल. फेवरेट फिश मसाला हाच टाकायचा ना मसाला.
ए जरा पाणी मत बाबू.
सध्या आता मसाला मिक्स करते ते.
पहिला
ही आमची चिकू मस्त खेळत आहे. त्यांचं डिस्कशन चालू आहे इकडं, काय टाकायचं काय नाही. भात व्हायला आलेला आहे आता.
कुठे गेली?
इकडे बिनकामाची माणसं मोबाईल घेऊन बसलेली.
तो म्हणजे fish masala, fish curry masala.
Fish curry masala टाकत आहे तो.
जोरात बोल जरा.
ए ब्लॉगर जोरात बोल.
भाकर कुठे आहे? भाकर ठेवलेला ना परात.
2 पॅकेट टाकतोय हो तुम्हाला.
दोन नाही जास्त लावले.
आता आग काढ बे.
आता फिशचा मसाला बोलवत आहे, बनवत आहे.
तू काय करतो सिगरेट?
ए बघ आता एकेकाला परत
इकडं मसाला मिक्स होत आहे फिशला.
गेला.
ना हे कच्चा वाटतं, पाणी लागा जरा.
हात चालव पटापट पटापट.
टेस्ट वेगळी आहे.
उलटी बोलांटी उडी मारली गे.
बस.
धौजा हिला धौजा बघ कशी झाले उतार बघ.
आणि हा आहे तो म्हणजे
तिखा लाल मसाला, लाल मिरची पावडर.
बारीक मीठ नाही, बारीक मीठ नाही.
आता दादा हे मिक्स करून घेते.
हाताने करूया, नाही तर उराचा. बांगड्याची भीती वाटते मला.
असा टपाला असं आलं. आता मसाला मिक्स झालेला आहे मच्छीला. ज्ञानदीप दादा सध्या फॉर्म मध्ये आहे. तुम्ही बघू शकता कसा मिक्स केलाय.
दुसरी युट्यूबर आली बाहेर.
थांब, हा घे.
गाडीवरती
आला लसूण पेस्ट.
गाव फिरते.
तुला तिन्ही पाहिजे नंदीप.
हा.
तिन्ही पाहिजे.
<laughs> कापत नाही वाटत.
हो. हे थंडगार.
ती माणसांसारखीच राहील.
क्रॅक क्रॅक चॅक चॅक करत
अरे मासे मीठ किती टाकू?
ए ह्याला अंदाज नका दे, खारट करून टाक.
नाही रे,
प्रशांत दादा आहे ना इथं.
प्रशांत दादा, मिठाचा अंदाज आहे ना मला.
इथं कुक आहे, इथं कुक हसतंय.
दोन सुऱ्या, तीन माचीस, परत चिमट टाकलं.
आपले मेन कुक हे आहेत हा?
हो.
नवरदेव.
नवरदेव.
नवरा आहे, नवरदेव आहे ना, म्हणून त्याला जास्त काम नाही सांगत जास्त त्याला.
त्याच्यामुळे बायको ओरडले. त्याच्यामुळे बायको ओरडले, काय बनवू नको बोलते.
हा, तो आता वहिनीला खावणार.
कुठं?
रोज जेवण बन.
अंकिता ना आई झोपले.
जागे.
झोपले आणि मम्मी पण.
बसायचं कधी?
त्याबद्दल फक्त आम्हाला रेडी झाला का आम्हाला जेवायला बोलवा.
मग काम.
याच्यात तेल मारला सोयीच पण
अरे हिनं टोप नाही आणला.
हा.
तेल मारा.
नाही आणला.
तेल घेऊन ये ना.
इथं आता आलं लसूणची पेस्ट टाकून झालेली आहे.
तुमच्या समोर
एक अजून टाकायची आहे.
अजून एक टाकायची आहे.
इथून गेली ती.
हा, मग तेच ते आता होते ते.
मग इथं तेल टाकलेलं आहे थोडासा दादानी. ची तयारी चालू आहे.
हे मला हे करायला तुम्ही.
हा चिकन, अच्छा कुक आणि हा चिकन कलेजी भाजून घेतलेली आहे.
विटा आपल्या
म्हणजे पाण्यात टाकीन नाही तर.
तयार झालेला आहे. इथं आता मच्छीमध्ये लिंबू टाकत आहे.
सगळीकडे ते नंदे.
सुरेश भाऊ चला.
कुठे?
त्यांना घेऊन चला मम्मीला बी.
हे पैसे घे.
विशाल, तुझी गाडी दे.
तिला दा बांधलाय तिथं.
त्याच्यात मसाला आहे काय ना, तर मग हे करील होती.
मॅरिनेट करून झालेले आहे पूर्णपणे आणि आता करतोय ते म्हणजे फ्राय कौलावरती, बांगडा फ्राय. ही बघा लाकडं तोडते मोनिका दीदी.
उतरवून ठेवू जावई, उतरवून ठेवू हा चिकन.
रुपेश भाऊ.
अस्सी अस्सी हातावर डायरेक्ट चाललं तर चालेल. ताम ताम ताम, अंगावर उडल दुसरं काय नाही.
कौल फुटल.
कौल फुटलं तर चालेल, आपल्या तुमच्या अंगा बिंगा नाही उडला पाहिजे.
फुल पब्लिक. आणि इथं रेडी झाले ते म्हणजे चिकन आणि हा रस्सा, फिश रस्सा. आणि इथं तयार होतंय ते म्हणजे नागे भाऊ चिकन कौल फ्राय. बघा, आग पेटवतो आता मामा.
मारत घे तेल, मारत घे तिकडनं मार समोर.
आणि हा बघा प्रदीप भाऊ तेल मारतोय. सर्व साईडनी मार बाबा.
मारतो.
जमेल ना?
जावई हा पलटी करा इथून.
आणि आपला एक कौल फुटलेला गरम होऊन.
जाऊ दे जाऊ दे.
ए लांब हो नैतिक.
काढू का कौल?
हा तो कौल टाक, तोच फुटलाय, तोच फुटतोय. तो फुटलाय तोच फुटतोय.
हे वन साईड टाकलेले ते कौल बघ, सर्व तेल जाईल खालती.
तोच फुटतोय सारखा नकली कौल.
तोच काढा, आग पण जास्त झाले.
हे बारके पोरी घालू नको.
तो दांडका काढा, दांडका काढा.
ते रॉंग टाकलेले आहेत कौलं.
नाही नाही, हे झालं, इथं गॅप जास्त झालं.
हा, ते काय काय सपोर्ट टाकायला पाहिजे.
काठी काढ, हे काढ, काय कौल काढ, कौल काढ.
हे चार चार का टाकलेले हे बिट?
ते टाकली म्हणून ते फुटला.
बहिणी आणि दादा सोबत मच्छी तलत आहेत कौलावरती, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, जेवण झालंय रेडी आणि फ्राय थोडीशी व्हायची आहे. तर आता बसतोय तो जेवायला, कारण लागले ते म्हणजे आता खूप भूक.
तर मित्रांनो, मी चिकन खात नाही, तर माझी डिश बघू शकता, ओनली फिश.
तर मित्रांनो, बघू शकता जेवण, कौलावरती फ्राय केलेलं पापलेट आणि बांगडे बटाटी. तर मित्रांनो, या जेवायला.
तर ज्ञानदेव, तुला जेवण कसं वाटतंय?
एक नंबर. बघ मावरा कसला खाल्लाय बघ.
इतके मावरा खाल्लास तुने?
हा मग.
तुला काय दुसरा भेटलाच नाही भात वगैरे?
भात एवढा होता भात.
काय बोलतो?
एक नंबर. अरे तू युट्यूबच्या माझ्या चॅनलच्या आग लावशील.
इतका स्वादिष्ट लागला तुला?
तर मित्रांनो, आता जस्ट झालं ते म्हणजे जेवण आणि आता आलो ते म्हणजे नदीवरती पोहायला. उन्हामध्ये पोहायला येण्याची मजाच वेगळी आहे. तर आता चाललो ते म्हणजे नदीवरती पोहायला. तर मित्रांनो, बघू शकता
दगड आहेत तिकडे, दगड.
नदी. तर या मित्रांनो पोहायला. तर मित्रांनो, पब्लिक बघू शकता तुम्ही. तर दिवसभर उन्हात तापत होतो आणि आता संध्याकाळी आलो होतो म्हणजे नदीवरती पोहायला. वाजले ते आता 4:30. तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे न्हावे डॅम्प. डॅम्प म्हणजे बंधारा आहे, त्यामुळे पाणी आहे इथे. तर इकडे बघू शकता पूर्णपणे कोरडी आहे नदी आणि इकडे फुल पाणी.
आमच्या दीप कोकणीला सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
Thank you, thank you. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये. चला तर आतासाठी बाय. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये. चला तर आतासाठी बाय.